पावसानंतर आपल्या ह्या वातावरण बघू भेटता. तर हे बघा, आपल्या कसे जास्त असे काजू भेटले ना, हे रुजलेले एक दहा बाराच भेटले, त्यामुळे काय आपण ह्याची भाजी वगैरे करणार नाही, असेच खाणार. हे बघा, आपल्या ही काकाची गोरवा. आणि पावसात असो एक कोणतरी त्याच्या पाठी राखणं लागता, कारण सगळीकडे भात शेती वगैरे केली जाता, त्यामुळे असो राखणो त्याच्या पाठीमागे असता. उन्हाळ्यात वगैरे चालता अशीच सोडून. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar Kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं भरपूर असं स्वागत आहे. तर ह्यो आपलो पावसानंतरचो पहिलोच व्हिडिओ. तर आपण चाललेले आहो, आपल्या आईशीनं भेंडे घातलेले आहेत रुजत, त्याका माती घालण्यासाठी चाललेले आहो. आणि पावसानंतर आपल्या ह्या निसर्गान जो काही कायापालट केलेलो तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नक्कीच तुमका हो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर आता सरळ जाणार आहोत आपण मरडात, तिकडे भेंडे घातलेले आहेत थंय. तर आता जाऊया सरळ. तर ह्या बघा, खोरा आणि घमेल घेतलेला. आणि हे बघा, आपल्या घराच्या जवळ ना कसं सीन दिसतात बघा. आपल्या घराच्या पाठी पाणी भरलेला, समुद्राचं आपल्या इकडेपर्यंत पाणी येतं आणि ह्याच्या पाठीच आपल्या मासे वगैरे भेटतात. आणि बघा माड वगैरे कसे सुंदर असे दिसतात. हेच आपला पावसानंतर वातावरण होतं असंच. तर बघूया अजून पुढे पुढे जाणार आहोत. तर पहिला तर आधी जाऊया आपल्या मरडात, भेंड्यांका जरा माती घालूया आणि त्याच्यानंतर जरा फेरफटको मारूया. तर हे बघा, वरती आल्यावर आपल्या इकडे काकानं भात पेरला नव्हता. तर हे बघा, एवढा रुजून आलेला. तुमच्याकडे पण केवढा रुजून आला की आलाच नाही हा, नक्कीच कमेंट करून सांगा. खरोखर भारी वाटता. ते का कोण भात म्हणता, काय दाड पण म्हणतात, तुमच्याकडे एका काय म्हणतात नक्की सांगा. एवढ्या रुजून आल्यावर, थोडा मोठा झाल्यावर काय म्हणतात नक्कीच सांगा कमेंट करून. तर जाऊया सर्व वरती.
तर आपण मरडात आलेले हो आणि आपलो तिकडे पुढे नाचणो पेरलेलो बघा, हो सगळं दिसताना हो नाचणो पेरलेलो. आणि तुम्ही म्हणशाल बाकीच्या ठिकाणी पेरलेलो नाही, आपलं ह्योच नाचणो पेरलेलो आहे ना तो भरपूर होणारा आणि हा पूर्ण मराड असा लागणारा. आणि ह्याच्या बाजूकच आपले बघा भेंडे वगैरे लावलेले आहेत गोल असे, त्याच्या आपल्या हेंकाच माती घालूची आहे. ही सगळी भेंड्याची झाडं आहेत. आणि इकडे आपली ह्यो काकडीचो वेला आणि इकडे पण एक काकडीचो वेला, अशी गोल असे लावला नाहीत कारण इकडे भेंडे लावला नाही ना, लावला ऐशीन तरी चोरी जातात, त्यामुळे तिने असे जास्त असे लावला नाहीत. बघा एवढे असे लावला नाहीत. तर आता माती झाली आहे. तर हे बघा, ही आपण माती घेतलेली आहे. आपण दुसरीकडे खयची माती घेत नाही हो, आपली ही जी मरडात माती आहे तीच घेतो हो. आणि ही अशी चांगली अशी सुपीक अशी माती आहे, कारण इकडे भाजावळ वगैरे केलेली आहे, त्यामुळे आपण इकडचीच माती घेतलो. आणि त्यांच्या मुलांना काय जास्त अशी नाही, अजून मोठी झाली नाही तर टाकूया.
तर आपण भेंडे वगैरे कशासाठी लावायचे, कारण आपल्या ही भेंडे वगैरे आपल्या गणपतीसाठी उपयोगी येतात आणि असे आपल्या कधी ना कधी आपल्या भाजी वगैरे पण खाऊक भेटता. तर आपले इकडे भेंडे वगैरे लावला ना आणि खाली आपला पडवळ लावला ना, पडवळाचं वेल. तर बघूया आता, जास्त तर जास्त तर माती लागणार नाही, दोन तीन घमेलाच लागणार आहे. तर जाऊया टाकूया, थोडीफार झालेली आहेत, याच्यात होतील वाटता. तर भेंड्यांका तर आपला घालून झालेला, माती घालून झालेली आहे. आणि दोन वेलत त्यांका पण घालून टाकतोय. तर माती वगैरे घालून झालेली आहे, जास्त घमेल लागली नाही, तीनच घमेल लागली, कारण अजून झाडा छोटी आहेत, त्यामुळे एवढ्यातच एवढ्यापासूनच माती घालूया म्हटला तर चांगली वाढ होईल त्यांची. तरी बघा जास्त थोडी थोडी अशी माती घातलेली आहे.
अशी सगळीकडे माती घातलेली आहे. वातावरण हा सुंदर असा पावसानंतर आपल्या ह्या वातावरण बघू भेटता. तर नक्कीच कमेंट करून सांगा तुमका पावसाळो आवडता की उन्हाळो आवडता. आणि आपलं पावसाक सुरुवात झालेली आहे, ठेमठेम पडता पावसा. तर एवढ्यातच आपण खाली जाऊया. छत्री वगैरे काय आणलं नाही, असं चाललंय. तर आता जाऊया सरळ खाली आणि बघूया खाली जाऊन आपण थोडाफार आता मळ्यात जाऊया आणि मळ्यातला वातावरण बघूया कसा काय आता. तर चला. आणि हो बघा मित्रांनो, पावसाचा आगमन झालेला, खाली जाऊच्याच आधी आलेलो पाऊस. तर जाऊया, जास्त जोरात येऊच्या आधीच जाऊया. तर मित्रांनो, जरा जास्तच पाऊस आलो आणि मी काय छत्री वगैरे आणलंय नव्हतं. तर आपला झाडा काजूचा, तर त्याच्या खाली मुदा त्याचा, त्या मुदाच्या खाली बसलेलो आहे. आणि काय पाऊस जाऊचा काय नाव घेत नाही हा. आणि बाहेर असतंय तर पूर्णपणे भिजले असतंय. तर आता इकडे आजूबाजू बघताय ना, तर बिये पण रुजून आलेले आहेत. थोडं पाऊस कमी झालो ना की त्याच्याकडे लक्ष देऊया आपण आणि घरी घेऊन जाऊया ते. आता आता आपण काजूच्या झाडाखाली शोधत शोधतच जाऊया, काही बिये भेटतात की नाही. तर आता जरा पाऊस कमी होऊन दे, त्याच्यानंतर आपण त्या काजूकडे बघूया.
तर ह्यो बघा, आपल्या जूनच्या सव्वीस तारखेक आंबो दिसलेलो हा. ह्यो बघा, हय आंबो हा. आणि हय असे खाली पडून गेलेले आहेत आंबे, काढलेले नाही पावसानंतर. आणि बघा अजून एक खय हा काय, तो बघा, हा एक हा बारकोसो. तर आपण ह्यो बारको हा तो काढूया. तर आपण ह्यो आंबो काढलेलो हा बारकोसो, तो मोठो हा तो तसंच ठेवलेलो हा. आणि हे काजूचा झाड हा, त्याचा आपण बघूया जरा काजू हत काय रुजलेले हत बघितलंय, चार पाच दिसले. अजून काय पाऊस थोडं कमी झालो, बघूया आता जमक घेऊया. मित्रांनो, आपल्या घेऊ कोकणातील खजानो म्हणजेच रानमेवो आता रुजून आलेलो हा. जे काही बिये पडलेले होते ते रुजून आलेले आहेत आणि त्याच्या आता झाडात पण रूपांतर झालेला. ही काही झाडा उगवत नाही कारण ही मोठी होत नाही, त्यामुळे हेंका आपले हे हत ना हे काजू त्यांका खाल्लेलाच बरा. तर आपण टाकूया आपल्या ह्या हय आपला गमेला. तर नक्कीच सांगा तुम्ही कमेंटमध्ये तुमच्याकडे हेका काय म्हणतात. तर बघूया जरा शोधूया. बघा हे का असं पूर्ण असो अजून त्याच्यातनं बी बाहेर आली नाही. इकडे पुढे झाडात झाली आहेत यांची. हे बघा मित्रांनो, किती असे काजूगर भेटलेली आहेत, सगळी झाडं आलेली आहेत. हे बघा आपल्या एक एवढे असे काजू भेटलेले आहेत, दहा बारा भेटले आहेत, जास्त असे भेटले नाही, कारण आपण ह्याची आता काय भाजी वगैरे करणार नाही हो, हे आपण काय असेच खाऊ पोरांका देव. आणि हो बघा आपलो पावसानंतरचो सीन बघा, आपल्या घराच्या पाठी असा पूर्णपणे असा पाणी भरलेला. हे बघा सगळीकडे असा पाणीच पाणी आहे. कसं वाटता नक्कीच कमेंट करून सांगा तुमका ह्या कसा वाटला. आपण आता इकडनं आता सरळ जाऊया मळ्यात. पहिला तरी घरी ठेवूया खोरानी आणि त्याच्यानंतर आपण मळ्यात जाऊया. बघूया इकडे भात वगैरे कोणाचा लावलेला, बघूया काय जो काय सीन बघू भेटता, किती पाणी भरला तर आपण बघणार आहोत. आपण किती दिवस माशाक पण गेलेलो नाही हो, तर बघूया लवकरात लवकर आपण माशाक पण जाऊ. माशाचं पण आपला व्हिडिओ येत. बघूया गरवूक जाऊचो विचार चालू हा, आपला एक मित्र भाव हा त्याच्यावर जाणार आहोत. तर नक्कीच लवकरच व्हिडिओ येत, तर बघूया. तर आता जाऊया सरळ मळ्यात.
आताच घरी आलेलो आणि आपण जो आंबो आणलेलो त्याका मस्त की मीठ लावलंय आणि खातंय. तर ह्यो आंबो बाहेर पण येऊ शकता माझो, कारण ताप वगैरे आलो तर माका लय भारी पडू शकता. आणि एक आंबो खाऊची जी मजा ती वेगळीच हा.
आणि हे बघा, तर ही बघा ही काकाची गोरवा.
आपली काकांना एक गोरवा सोडलेली आहे.
आणि पावसात असो एक कोणतरी त्याच्या पाठी राखणो लागता, कारण सगळीकडे भात शेती वगैरे केली जाता, त्यामुळे असो राखणो त्याच्या पाठीमागे असता. उन्हाळ्यात वगैरे चालता, अशीच सोडून दिली चालतात. आता बघा तिकडे एक बैल पण आहे. अशी तीन गोरवा आहेत तिची, दोन गायी आहेत आणि एक छोटा पाडी पण आहे. आणि आता बघा तिकडे किती पाणी भरला आता बघा, सगळीकडे असा पाण्याचीच जागा ही. हे बघा आता ह्यो चलतंय ना, मी पाण्यातनंच चलतंय. तर मित्रांनो, तर येवा Kokan आपलोच असा, नक्कीच आपल्या कोकणात व्हिजिट करा.
तर मित्रांनो, ह्या पाण्यात असे टिकू असतात, तर काही काही दिसतातच माका, पण ते लगेच पळतात. तर कोणी कोणी टिकू पकडला ना आणि टिकू कोणाकोणाक माहिती आहेत नक्कीच कमेंट करून सांगा. ते रांडेचे पळतात, काही दिसतच नाही. हे बघा, हे आहेत. तो कसं पळता रांडेचो दिसता काय? दिसणारच नाही, कारण लय भरपूरच छोटी असतात ते. बघा, हे बघा, तो बघा, हे दिसलो तो टिकू. आणि कोणी कोणी पकडला नक्कीच कमेंट करून सांगा.
तर हे बघा, ही जिकडे तिकडे अशी बावली लावलेली आहेत ना, ही अशी शर्टांची बावली, तिकडे अशी आपला भात पेरलेला आणि काही थोडा कमी आलेला भात रुजलेला, आणि तिकडे असा चांगल्या प्रकारे रुजून आलेला. आणि परवापर्यंत इकडे लोक राखण करत होती त्या भाताची, म्हणजे भात जा पेरलेला होता आता, कारण पक्षी येतात आणि घेऊन जातात, त्यामुळे या बघा ह्या मळ्यात तर रुजलेला नाही हा भात आणि तिकडे रुजलेला. तर अशा प्रकारे सगळीकडे आता पाणीच पाणी झालेला. हा बघा भरपूर असा पाणी वाढलेला आहे आपल्या इकडे. माझ्या मते इकडे हेळसा चोदलेला, आपल्या तिकडे समुद्राजवळ हेळसा चोनला जाता, म्हणजे आपली वाळूचो थर असो आपलो वाळूचो थर असताना तो साचलो जाता आणि आपला इकडचा जा आमच्या साईडचा पाणी आहे ना ता इकडेच राहता आणि समुद्रातला पाणी समुद्रात जाता आणि त्यामुळे इकडे पाणी वाढ वाढता. तेव्हा भरपूर असा पाणी वाढला, ह्याच्यापेक्षा पण आपल्या भरपूर असा पाणी दिसत. ह्या तर किरकोळ हा पाणी, भरपूर असा पाणी वाढता हेळसा चोचल्यावर.
तर आता रानभाज्यांचो सीझन चालू झालेलो हा. तर आपल्याक आता टाकळ्या वगैरेची भाजी दिसत. हे बघा टाकळो रुजलेलो हा, तसं मोठ्या प्रमाणात रुजलो नाही हा. तर इकडे आपल्याकडे काटला वगैरे पण दिसतील, इकडे असे वेलांवर असतात. तर अजून काय काही दिसत नाही आहेत. तर नक्कीच आपल्या एक बघू भेटत त्यांचो व्हिडिओ. आणि इकडे ह्या बघा अळू हा, अळूची पण भाजी एकदा करूया, दाखवूया तुमका. तर आपण आता व्हिडिओचो एंड करूया. आणि नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत, कारण ह्या निसर्गाचो कायापालट कशा प्रकारे झालो तो बघा तुम्हीच या व्हिडिओत ना.
तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओचं एंड करतो. तर नक्कीच तुमका ह्यो व्हिडिओ आवडत तर लाईक करा आणि Sagar Kokani Mulga YouTube channel का सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओत. तर धन्यवाद मित्रांनो. तर चला.